अं, ते असं देवाच्या कृपेनं चांगलं झालं का तिकडे ना जाता तुमच्याकडे आलो तर तुमचं औषध घेऊन मला दोन तीन दिवसात बरं वाटलं. त्याच्यानंतर आता तर आणखीन सात दिवस झाले त्याच्यापासून तर आणखीनच जादा नव्वद टक्के बरं वाटलं.
मला जवळ नव्वद पंच्याण्णव टक्के चांगलं वाटलं.
बरं आता किती वेळ तुम्ही फिरू शकता? पहिले तुम्ही थोडं म्हणजे चालू शकत नव्हता लगेच धापा टाकत होते.
मी तरी कंटिन्युअस जर चाललो तर अर्धा तासाच्या पुढे चालेल.
आता नाही की बाबा.
किंवा इथं आल्यानंतर हे नॅचरोपॅथीचं औषध घेतल्यानंतर एकदम मला शंभर टक्के गुण आल्यासारखं वाटतं.
आप तीन दिन पहले आए थे तो आपको दमा की कितनी तकलीफ थी?
हाँ बहुत तकलीफ थी।
वो तकलीफ थी। तो आज आपका तीसरा दिन है दवा का।
हाँ तो रात हमने को आराम मिला थोड़ा।
कितना परसेंट कितना आराम मिला आपको?
अभी तो बोले तो बहुत आधे को आधा होगा।
आधा आराम आपको मिला। आज किती टक्के तुम्हाला आराम मिळाला? आज आपला सातवा दिवस आहे.
शंभर टक्के आराम मिळाला.
शंभर टक्के आराम हमारे पास आ गए तो आपको कितने दिन में आराम मिला?
अभी ते समझो चार दिन थोड़ी तकलीफ हुई उसके बाद भी शुरू दमना से शुरू होगा अभी।
हाँ शुरू हो गया।
अब ठीक लगा।
अभी पूरा ठीक लग रहा है।
मागील चार महिन्यापासून मी परेशान होतो.
हाँ
मीन्स श्वास घेण्यासाठी असा व्यवस्थित श्वास वगैरे जात नव्हता.
हम्म हम्म
थोडासा दम लागणे आणि छातीमध्ये असा घर घर टाईप आवाज येणे.
हाँ
पर परंतु जेव्हापासून मी तुमच्याकडे ट्रीटमेंट चालू केली मला एक तीन ते चार दिवसातच रिलीफ वाटलं आणि आता मी एकदम नाईन्टी पर्सेंट पूर्णपणे बरा आहे.
हाँ हा हा ज्यांना वीस वीस वर्षापासून दमा होता दिवसातून त्यांना चार चार वेळेला पंप ओढावा लागत होते तो सुद्धा पंप त्यांचा पहिल्या दिवशी बंद झाला आपल्याकडे.
हा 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 हा
सात दिवसात ते विसरून गेले की त्यांना दमा होता म्हणून.
हा बरोबर आपली मेहरबानी.